श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे सर्वात मोठी पुत्रदा एकादशी. तर आज पुत्रदा एकादशीच्या दिवशी रात्री आपल्याला काळ्या तिळाचा एक उपाय करायचा आहे. बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आज पुत्रदा एकादशीच्या दिवशी सुद्धा करू शकतात आणि गुरुवारी शाकंभरी पौर्णिमा आहे, म्हणजेच पौष पौर्णिमा आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. याने आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट होण्यासाठी मदत होते. ज्यावेळेस आपल्या घरातला पितृदोष नष्ट होते तर त्यावेळेसच आपल्या घराची प्रगती ही खूप मोठ्या प्रमाणात होत असते. कारण बघा, ज्या प्रकारे आपल्याला आपल्या पुढील वाटचालीसाठी प्रत्येक गोष्टीची गरज असते, जसं की अन्न, वस्त्र, निवारा ह्या प्रत्येक गोष्टीची आपल्याला गरज असते, त्याच प्रकारे आपल्या पितरांचं सुद्धा असतं. आपल्या पितरांना सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी अन्न, वस्त्र, निवारा ह्या प्रत्येक गोष्टीची गरज असते. आता काय आपल्याकडनं काय होतं की आपण पितरांच्या ज्या विशिष्ट तिथी असतात त्या तिथींना आपल्याकडनं त्यांचं स्मरण करणं लक्षात राहत नाही किंवा त्यांची पूजा कशा पद्धतीने करायची, त्यांचं स्मरण कशा पद्धतीने करायचं हे आपल्याला माहीत नसतं. यामुळे काय होतं की याचा त्रास हा त्यांना मिळतो. तर त्यामुळेच त्यांचं स्मरण नाही आपल्याला करता आलं तरी चालेल, पण आता हा जो काळ्या तिळाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो जर तुम्ही केला तर जीवनातला जो काही पितृदोष आहे तर तो थोडाफार कम प्रमाणामध्ये कमी होण्यासाठी मदत होत असते. कारण काळे तीळ जे असतात तर ते संपूर्णपणे आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, संध्याकाळी पाच नंतर तुम्ही सात ते आठ वाजेपर्यंत करू शकता, खूप जास्त लेट पण करू नका. तर काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला घराच्या बाहेर लावायचा आहे. घराच्या बाहेर लावल्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तुमच्या जीवनातील जे काही त्रास आहे, जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते तुम्हाला तिथे व्यक्त करायचे आहे आणि तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. घरामध्ये येणारी जी काही लक्ष्मी आहे तर ती स्थिर राहू दे, घरामध्ये येणाऱ्या अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती प्राप्त होऊ दे, अशा प्रकारे आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला त्यांचे नावं माहीत असतील तर आवर्जून तुम्हाला त्यांची नावंसुद्धा घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने हा काळ्या तिळाचा अतिशय प्रभावी असा उपाय आज आपल्याला पुत्रदा एकादशीला करायचा आहे, संध्याकाळी करायचा आहे. आणि त्या आज जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही हा जो उपाय तो करू शकत नाही, तर त्यामुळे तुम्ही नंतर म्हणजे कधी तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा जो उपाय तो करून बघा, तुम्हाला या उपायाचा छान अनुभव येईल. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर करणार असेल तर तोही तुम्हाला संध्याकाळीच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. फक्त सुतक पिरियड्समध्ये करू नका. बघा, ज्यावेळेस आपण उपाय करतो, सेवा करतो, तर त्या गोष्टींवरती आपली श्रद्धा असेल ना तर ते प्रत्येक गोष्ट, प्रत्येक उपाय हा आपल्यासाठी अगदी कारगराचा ठरत असतो. तर त्यामुळेच हा जो उपाय आहे अगदी तर तुम्ही करून बघा, तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. असं नाही की फक्त एक वेळेस केला आणि लगेच आपल्याला त्याचा रिझल्ट दिसेल असं अजिबात नाही. तर त्यामुळे तुम्ही हे उपाय वारंवार करत चला. या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना हे उपाय वारंवार करा, त्यावेळेस तुम्हाला त्याचे फायदे जे असतात तर ते दिसून येतात. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.